हाय सगळ्याला सगळ्याला नमस्कार, जय भीम, जय शिवराय. तर शुभ सकाळ. तर आता शुभ सकाळ म्हणावं तरी नऊ वाजले ते. तर आज आम्ही लवकर उठलो होतं, त्यामुळं झालं आमचं लवकर काम. तर आता माती वाढायची. तर तायडाचं आपले चाललंय काय बाबा, भाकरी कुठे गेली का तायडा आता का हाय का? तिथं चाललाय स्वयंपाक. कशी गोल गरगरीत भाकर आहे का नाही नाद खुळाच. तर झाला आता आमचा चहा पाणी ते. तर त्यांच्या पुरते दोन चपात्या त्यांनी केले ते टोपल्यात, दोघाला एक एक. तिथं तिचा पेपर आज आहे तर तर सगळ्यांनी शुभेच्छा द्या तिला. शुभेच्छाच म्हणते ते ना तायडा. तर चांगला पेपर जाऊ द्या म्हणून तुमचा आशीर्वाद असलं म्हणजे जरा बरं वाटतंय. तर आमच्या दादूचं काय चाललंय हो का? शाळा का जायचंय
काय बरं
काय बरं? तुझा पेपर कधी यायचा?
उद्या.
उद्या. तर त्याचा उद्या पेपर आहे. कशाचा पेपर आणि कशाचं काय. तर सकाळ सकाळ आपलं झालं बघा नऊ वाजायला नाही का. एवढं थापलं निवांत झालं. आता गेलं ते माती आणायला, माती वाढायला. तर मला आता करायचे तर पंजे. तर पंजे म्हणजे हे तुम्हाला तर माहीत आहे की बाबा हे एक उभी इट आहे. अजून अय्यो हे असली उभी इट करायचे आख्या एवढ्या फडाचे एवढे इथून तिथून हे आहे तर तर त्याला त्यांचं भुसा ते खंदूस तर भुसा ते आणून टाकूस तर माझं एवढं होतंय. मग परत दोघांनी माती वाढायची. तर अजून काय आज मालका विलका काय अजून आली नाही ते. रोज मालक दहा वाजताच येते ते तसं बी. झाले काम आपलं लवकर. तर माझ्या जिबीला काय झाले का की गरज पडलाय. हम्म नाही पण गरज पडलाय. तर ते काय म्हणते तर बघू आपण. कारण का लवकर उठायचं कारण परत मरणाचं ऊन पडतंय आणि पडतंय ते पडतंय. परत मालका म्हणते ते पटापटा खेप खाली करून यायचं. मग परत संध्याकाळी सात वाजता ते आहे का ना हो, सात बिन आठ बिन नऊ बी.
हम्म.
तर काय यांचं चाललंय. आम्ही काय तुम्हाला मागं बोलावं काय, मी तुम्हाला विचारते.
काय
हां म्हणलं खेप भरून खाली करायची अर्थ.
तीन हजाराचे आहे.
तीन हजाराची म्हणजे एक टेलर आहे.
हम्म येतील.
तर कधी बी लांब जावं लागतं, कधी जवळ लावावं लागतं, त्याच्यामुळं.
तिथं नाही टाकायची.
तर चला ती बुसा आणून टाकते. मी करते म्हणजे अजून आपले काय कपडे चिखलाचे धुतले नाही ते तसंच आले. तर दादू आमचा बघा इटाचा सा नुसतं सगळं काय बी नुकसानच करतंय. तर वाल्या इटात असे टोपणं घुस बस काय बी करा काही अशा इटा मोडतंय. असं खूपच लय बघा ह्याच्यात. त्याला काय माहिती आहे काय मजा वाटते ओल्या इटा मोडायला दादाला.
डापरत नव्हत्या आम्ही.
हम्म.
अक्का दिल्यावर एखादी ती परत फिरकत नसते तसल्या.
तर सगळ्याला ब्लाऊज आवडला होता. सगळे म्हणते ते दाजीला चांगली चॉईस आहे,
काय
चॉईस चांगली आहे ब्लाऊजची. हम्म. लवकर उठलं म्हणजे लवकर झोप लागते आणि उशिरा उठलं का मग परत दिवसभर झोपायला पण मिळत नाही आणि काहीच नाही. आणि त्यात अजून आम्हाला असली माती आली आहे, सगळी ढेकळच आहे ते, मऊ तर कुठंच नाही, मरणाचा चिकुलच आहे नुसता वडायला, आहे का नाही हो?
काय कसा मुर्दाचा हे जीव खायला लागला.
लय मुडदा जीव खायला लागला म्हणते तो का आहे का. <laughs> आणि थापायला बी तसा जीव खातोय आणि वडायला बी तसाच जीव खातोय. तर राडा रेड झाले ते कवा काढताय ते अंगातलं आबरान
आबरान काढतो की आता जरा माती जरा.
माती वडन. तर चिकोल थापन बघा माती वड वाटत नाही, पण नाही इलाजानं वाढायची, परत काय करायचं, परत नाही झोप झाल्यावर खेपाला जाऊ वाटत नाही. तर तिथं टाइमपास करत बसले ते. बघा बघा आता आम्ही रोज साऱ्या गावाच्या मागं असतो या, तर आज ह्यांना सुद्धा आनंद झाला का कसं
कशाचा?
औ
लवकर सगळ्याच्या आधी
आज करमाय लागले.
कर माय.
नाही तर रोज गावाच्या मागं असते ती.
<laughs>
आज जरा झालाय लवकर चिखल त्यांचा. आनंद गगनात माही नाही बघा.
गगनात माय नाही बघा आहे का.
हा
अगं आई असं लवकर झाल्यावर अशी बोलते ती बघा, आणि लवकर उशिरा उठली <laughs> बारा वाजता चिखल होतो या.
नाही तर बाराचा टोला आहे बघा, बाराला चिखल होतोय.
पण ही जोड आम्हाला कधीच ऐकत नाही, पण आज जरा
आता निमा चिखल हांड्यावर ऐकत असते ती काय.
त्यांच्यात <laughs> किती आम
आहा. एखादी डिग्री झाली म्हणल्यावर काय तर नाही, पण निमा चिखल झाल्यावर कोण ऐकेल का?
ती सहा वाजता उठली ती बघा ना, आम्ही साडेपाचला लागलोय खोक्याला.
हम्म.
एक तासाचा टाय हे आहे बघा, तर एक तासानं ते मागं एक लेट राहिलं ते.
नाही पण अंधारात चिखल काय पण म्हणा, अंधारात चिखल हलतंय घर. माणूस इकडे तिकडे बघत नाही, चलतंय. इटाळ भरलं का भरलं का पळतंय, भरलं का पळतंय का नाही.
मला नाही मला नाही बसत.
आणि त्यांना आता आम्हाला अंधारात उरकतंय बघा चिखल, आणि ह्यांना अंधारात उरकत नाही, ते चापचल्याने होतं या.
मला अंधारात हा, मला चापसले.
आणि तसं बी त्यांना दोघांना बी चष्माच लागलेला आहे तर, हाय का नाही?
मला उरकत नाही अंधारात. मला जेवढा उशीर होईल तेवढा फराफरा वाढायचा.
आणि तेच चिकोल आम्हाला दिवस उगवला म्हणला का दोन तास जातो.
यांची सवय आम्हाला लागलेली आहे.
ही दोन चार ढेकळं वर, अय दोन चार ढेकळं वर टाकून इकडं वाडा मोकळी माती आहे, ढेकळं कमी आली.
काय नाही, इथं मोकळी आहे की आता, जुनी माती आहे की तिथं. तर फक्त त्यात काटं बघा, तर पहिल्या जुन्या मातीत सगळं काटच आहे इथं.
ही आता इकडे फळ लावला का सर्व ते इकडं जाय का डिगली तिकडं चिखल होत.
मी उठ पूर्ण.
कुठं आम्ही शेवट चोपलंय की,
हा हा तुम्ही उठला होता का तेव्हा माझे दहा दहाच्या दोन लाईनी लागल्या होत्या, म्हणजे वीस
तेव्हा आम्ही नुसतं लागलो होतं
होय, संडासला मी चालले होते तेव्हा तुमचे चांगलं चार पाच कांडकं झालं होतं.
खोकी लागली, एक पण चुपली नव्हती की.
मी नव्हती पण कांडकं झालतं की
चोप.
कांडक मग अकराचं कांडक अकराचं मी करतोय.
कांडकं झालतं. अकराचं कांडकं पूर्ण झालं.
तर चला आता
हा.
हा, म्हणजे एक डिगली झालती.
सगळ्याला बाय.